हरे कृष्ण प्रभूजी, दंडवत प्रणाम. अं, प्रभूजी, मला इथे विचारायचं होतं, आता हे सगळे म्हणजे कर्मयोग, ध्यान योग, कर्मसन्यास योग किंवा ज्ञान कर्म संन्यास योग, मग मग असं भगवंतांनी का सांगितलं? मग डायरेक्ट भक्तियोग भगवंतांनी का नाही सांगितलं प्रभूजी?
कारण सुरुवातीलाच जर आपल्याला त्यांनी भक्तियोग सांगितलं असता तर आपण तो एक्सेप्ट नसता केला. भक्तियोग हा सगळ्यांना जमेलच असं नाहीये. प्रत्येकाला असं वाटत राहतं की अरे हे काय करते, नुसतं कृष्णाचं नाव घेत तर बसलेलं आहे, हा बघा दुसरा व्यक्ती कसा व्यवस्थित ध्यान करतोय वगैरे, हा एका जागी बसलाय, किती छान वागतोय, कोणत्याही कर्माच्या फळाची अपेक्षा करत नाही, हा व्यक्ती चांगला आहे. त्या व्यक्तींना हे कळणं डिफिकल्ट आहे की भक्तियोग का चांगला, का श्रेष्ठ, ते कळणं डिफिकल्ट आहे. त्यामुळे जोपर्यंत कंपॅरिझन होत नाही, जोपर्यंत कर्मयोग, ज्ञानयोग, अष्टांग योग ह्या मार्गावरचे ड्रॉबॅक्स जोपर्यंत कळत नाही तोपर्यंत भक्तियोगाचे बेनिफिट्स कळणं डिफिकल्ट आहे. त्यामुळे भगवंतांनी हे सगळे मार्ग सांगितलेले आहेत so that we can choose it intelligently. आणि ह्याचं उत्तर तो सहाव्या ह्याच अध्यायाच्या सेहेचाळीस आणि सत्तेचाळीसाव्या श्लोकामध्ये देतो तो आपल्याला, जिकडनं भक्तियोगाचा दरवाजा उघडला जातो. आणि आधी सांगितल्याप्रमाणे हे जे पूर्ण भगवद्गीता, हे जे नॉलेज जे दिलेलं आहे, हे नॉलेज एका particular section of the society करता नाहीये, हे सगळ्या सेक्शन्स करता आहे हे. त्यामुळे वेगळ्या वेगळ्या सेक्शनच्या वरती लोक आध्यात्मिक शिडी जर समजली तर वेगळ्या वेगळ्या स्तरावरती असतात आणि प्रत्येक स्तराच्या व्यक्तीकरता ते नॉलेज ऍप्लिकेबल आहे. पण प्रत्येक स्तरावरती कृष्णाने कंटिन्युटी मेंटेन केलेली आहे की तुम्ही समजा दुसऱ्या स्तरावरती असाल तर तुम्हाला तिसऱ्या स्तरावरती मी कसा घेऊन येईन आणि हळूहळू करत करत मी भक्तियोगावरती तुम्हाला कसा घेऊन येईन, ते त्यांनी स्पष्ट केलेलं आहे ते.